आता होय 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 बाबा होय, तर ही मला शिकवायला चाललंय, आता असं बोला, आता तसं बोला, हे असं करा, हे तसं करा. माझं पार्ट टक्कल ना टक्कल पडलंय तरी शिकवतोय. आता काय करू बाबाला? बाबा लोक अशीच असतात बघा, सगळं बाबा लोकांचं ऐकावं लागतं. कुठल्या बाबा लोकांचा तुम्ही विचार करा. मित्रांनो, यामध्ये मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की मधी दिलीपराव मोहिते पाटलांनी माझ्या मागे लागून हुतात्मा राजगुरुनगर स्मारकाकरता दोनशे एकोणसाठ कोटी रुपये मंजूर करून घेतले. एकशे चार कोटी रुपये आम्ही दिले. पी डब्ल्यू डीचे काहीतरी कामं सुरू नाही झालेले, नवीन तिथं चीफ इंजिनियर आले. आचारसंहिता संपू द्या, ह्या निवडणुका जानेवारी एंडपर्यंत संपतील. महानगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, कारण सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे एकतीस जानेवारीपर्यंत हे सगळं संपवा. त्याच्यावर निवडणूक आयोगाला संपवावं लागेल आणि त्यांनी जाहीर केल्यानंतर आपल्याला आपले उमेदवार देऊन लोकांच्या मध्ये जाऊन लोकांचा विश्वास संपादन करावा लागेल. म्हणून उर्वरित कामं जलद गतीनं करण्याच्या करता पण मी त्यामध्ये लक्ष घालीन. किरण पण त्याच्यामध्ये पाठपुरावा करेल. राजगुरुनगर शहराच्या करता मागील पाच वर्षामध्ये आम्ही पावणे चारशे कोटी रुपये विकास निधी दिलेला आहे आणि पुढील काळात देखील आम्ही देऊ शकतो, कारण आम्हाला तो अधिकार संविधानाने दिलेला आहे.